श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांचे अनेक अवतार असून यात कालभैरव हे त्यांचे रुद्र अवतार मानले जाते. कालभैरवांच्या पूजेसाठी कालाष्टमी तिथी खूप महत्त्वाची आहे. ही तिथी कालभैरवांना समर्पित आहे. या शुभ तिथीला कालभैरवांचे विधिवत पूजन केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात, तसेच आर्थिक समस्यांपासून मुक्ततासुद्धा मिळत असते. पौराणिक कथेनुसार या तिथीला कालभैरव प्रकट झाले होते. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील कालाष्टमी तिथी शनिवारी म्हणजेच 27 जुलै रोजी रात्री 9:20 प्रारंभ होईल, तर रविवारी म्हणजे 28 जुलै रोजी रात्री 7:27 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे 28 जुलै रोजी कालाष्टमी साजरी केली जाणार आहे. मासिक कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, देवघराची स्वच्छता करून घ्यायची. त्यानंतर चौरंगावर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाला स्थापित करायचं, त्यांना पंचामृताने अभिषेक करायचा. अभिषेक करताना निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे अभिषेक करून घ्यायचं. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून पुन्हा स्थानावर ठेवायचं. त्यानंतर अत्तर फुलांचा हार अर्पण करायचं, चंदनाचा तिलक लावायचा आहे, फळे, मिठाई आणि घरी तयार केलेला प्रसाद आपल्याला अर्पण करायचा आहे. देवघरासमोर आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. कालभैरव अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. आरती करून पूजेची सांगता करायची आहे. शेवटी पूजेत झालेल्या चुकांची आपल्याला माफीसुद्धा मागायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. तर हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात महादेव दूर करतील. आणि म्हणूनच कालाष्टमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणार नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहील, किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असेल त्यामध्ये त्यांना भरभरून असं यश मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहणे, जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि जर आपण या दिवशी व्रत केलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव जे असतात ते कमी होतात. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं. कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि जर आपण या दिवशी कालभैरवांची पूजा केली, सेवा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धींची प्राप्ती होते. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि जर आपण कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर कालभैरव हे प्रसन्न होतात.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर आपली मुलं अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे, किंवा आपला मुलं नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे, असं स्वप्न प्रत्येक आई हे पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. जसं की आपली लहान मुलं वारंवार आजारी पडतात, त्याचबरोबर मुलं वारंवार घरामध्ये चिडचिड करतात, मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा त्यांची विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, त्यांना संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येऊ शकतात. तर अशा प्रकारच्या समस्यांपासून जर आपल्याला मुक्तता पाहिजे असेल तर आवर्जून अशा विशेष तिथीला प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत नाही शक्य झालं तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता फक्त एक वस्तू आपल्याला लागणार आहे, ती म्हणजे पिवळी मोहरी. कालाष्टमीच्या दिवशी पिवळ्या मोहरीला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात आणि पिवळ्या मोहरीपासून जेव्हा पण आपण कोणते उपाय करतो ते नेहमी कारगर ठरतात. आणि म्हणूनच आपल्याला अगदी थोडीशी पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचे. बसवताना आसन घ्यायचं आहे आणि त्यांचा चेहरा फक्त दक्षिण दिशेला होणार नाही तर कोणत्याही दिशेला झाला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ही मोहरी जी आहे ती उतरवून घ्यायची. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या मोहरीबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, दारिद्र्य आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, ते मी ह्या मोहरीबरोबर काढून टाकलेले आहेत. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी मोहरी आहे ती आपल्या घरापासून लांब नेऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायची. फेकताना फक्त काळजी तुम्हाला एवढी घ्यायची की कोणाच्या अंगणामध्ये, कोणाच्या कपड्यावर किंवा रस्त्यावर आपल्याला टाकायची नाही आहे. अशा रीतीने टाकायची की त्याच्यावर कोणाचाही पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपले दोष हे दुसऱ्यांना लागले नाही पाहिजेत. त्याचबरोबर हा उपाय करताना आपल्याला हा उपाय करताना कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. कालाष्टमीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणार नाही, पण आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असं यश हे प्राप्त होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यांना त्यामध्ये सुद्धा भरभरून यश हे मिळणार आहे. मी असं नाही सांगणार फक्त आपल्याला उपाय करायचे, पण जेव्हा आपण उपाय करतो त्याचबरोबर जेव्हा आपण कष्ट करतो त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथी मिळायला लागते. त्यामुळेच आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळायला लागतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.